वो रीजनल मीटिंग्स में जो आदेश दिया गया है उसको पूरा करने के लिए, लागू करने के लिए वो लोगों को कोशिश होगी करने के लिए हम लोग काम करेंगे। इस देश की देश को जोड़ने के लिए हमारा नेता श्री राहुल गांधी जी ने जो प्रयास कर रहे हैं उसको
इसका क्या
तकलीफ होते हैं, क्योंकि ये अपने अपने स्टेटों में कांग्रेस से उनका सबसे कांग्रेस से लड़ते रहे, आम आदमी और कांग्रेस आपस में।
जागा अ, कुठल्या पक्षाला महाविकास आघाडीमध्ये जातात याची आमची चर्चा नाही. आम्हाला ह्या संपूर्ण जागा अठ्ठेचाळीस कशा जिंकता येईल हा संकल्प काँग्रेस पक्षाचा आहे.
सर, हिंगोलीच्या जागेवर काँग्रेस दावा करतोय.
नितीश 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 कुमार नितीश कुमार आणि ममता बॅनर्जी इंडिया आघाडीतनं बाहेर पडल्यामुळे त्याचा कितपत फटका बसू शकेल?
नेमकं हिंगोलीच्या जागेवर काय?
नि- ममता बॅनर्जी निघाल्या नाही, नितीश कुमार काही फरक पडणार नाही. बिहारमध्ये आमच्या जागा वाढतील.
सर, हिंगोलीच्या जागेवर काँग्रेस दावा करतोय.
सर, पक्षांतर बंदीचा
नेमकं हिंगोलीच्या जागेवर काँग्रेस काय?
मी तुम्हाला सांगितलं ना, अठ्ठेचाळीस जागा आम्ही लढणार आहोत सगळे मिळून.
सर, पक्षांतर बंदीचा कायदा आणि त्याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी समिती नेमण्यात आलेली आहे. जे लोकसभेचे अध्यक्ष आहेत ओम बिर्ला, त्यांनी आता.